व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर नऊवारीचं मी शूट करत आहे, कारण जे काही शिवायला येतात ते डमीला घालून दाखवते, नाही तर वेळ नसला तर तसंच मला पाठवावं लागतं. पण हे खास रेंटसाठी ज्या साड्या असतात त्याचे व्हिडिओ शूट करायचे असतात बऱ्याचदा, पण अलीकडे मला जमत नव्हतं, तर त्यांनी मला रिक्वेस्ट केलं गणपतीच्या ह्याच्यात गौरीसाठी ह्या साड्या त्यांनी मंगळागौर गौरीसाठी, गणपती गौरी आणि मंगळागौरीसाठी त्यांनी ह्या साड्या माझ्याकडे शिवायला दिले होते. I think मला वाटतं 25 साड्या होत्या, सगळ्यांचे वेगवेगळे कलर होते, पण एक तर साडीचं तुम्ही शूट करा असं मला सांगितलं होतं. तर मी त्यांना म्हणले होते की हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी मी आवरणार आहे, त्या दिवशी थोडं तरी मेकअप करणार आहे, त्या दिवशी जमलं तर करते, मी तुम्हाला शब्द देत नाही असं बोलले होते. त्यांनी खूप रिक्वेस्ट केले, तर मग मी ही साडी हे केले. ॲक्च्युली हरतालिकेच्या पूजेला आपण नवीन वस्त्र घालतो, हे रेंटने देणार आहे म्हणून घातले, कोणी दुसरं हे करणार नाही, कारण हे रेंटवरती देतात तर मॉडेल आता मी घातल्यानंतर दुसरेही कोणी असतात ते मॉडेल घालतात, त्या शूट करतात, पण त्यांना माझ्या एजचे म्हणजे आणि पोटाचा थोडासा घेर असणाऱ्यांचं थोडंसं शूट घेऊन दाखवायचं असतं, कारण हे दाखवल्यानंतरच त्यांना हे येतात, काय म्हणजे रिप्लाय येतं, शिवण्यासाठी येतात किंवा भाड्यासाठी येतात. प्रत्यक्षात पाहिल्यानंतर माझा असाही नॉर्मल फोटो दाखवतात आणि तयारी केल्यानंतर सुद्धा नॉर्मल दाखवतात, कारण आत्ताच्या मुली सगळ्या वेअर करतात, पण आपल्या एजच्या म्हणजे 45 ते 50च्या मधल्या किंवा 40 ते 50 मधल्या बायकांना थोडंसं कुठंतरी असं मनात असतं की आपण ह्या गोष्टी केलेल्या नाही आहेत, करूया, पण जमत नाही, कसं करायचं, मग आपण शिवून घेणार नाही, शिवून घेतल्यावर कशी साडी दिसेल, त्यासाठी हे सगळा घाट घातलेला असतो. तर ही अशी साडी आहे कॉटन सिल्कमध्ये, शाही मस्तानी शिवले, ह्याच्यामध्ये सगळे पॅटर्न शिवते. साडी दाखवते तुम्हाला. हे शाही मस्तानीच्या मिरा बघा, एकदम व्यवस्थित सीर येतात, कुठेही असं काहीही असं घोळ दिसत नाही. मला थोडीशी घाई झाली त्याच्यामुळे हे नाही झालं. आणि हा पदर आहे, पदर मी तुम्हाला हा जवळून दाखवते, असं कॉम्बिनेशन आहे. मी हा मधला कलर असा मॅच होता, हा मधला कलर ब्लाऊजचा मॅच होता म्हणून मी वेअर केला, कारण काटाचं ब्लाऊज शोधायला वेळ नाही आहे. आणि मागून दाखवते मी तुम्हाला कशी दिसते, मलाच नाही माहिती आहे. आता मुलीला सांगितलं बाई शूट घे, व्यवस्थित दिसतंय का मागून गळा बिळा?
पदर ते आणि काष्टा हे अशा पद्धतीने. आणि ह्याच्यावरती मी काय तयारी केली ते जवळून दाखवते. साधा चुडा भरलेला आहे. मी मॅचिंग कधीच बांगड्या घालत नाही, हिरवा चुडा असतो माझ्या हातामध्ये. आमच्याकडे मॅचिंग बांगड्या असतात, पण मला हिरवा चुडा खूप आवडतो. हातात अंगठ्या आहेत, मेहंदी लावणार होते ते नाही जमलं, नेलपेंट लावणार होते ते नाही जमलं, नाकात नथ आहे आणि कानातले दाखवते तुम्हाला. चंद्रकोर हे कानातले आहेत नैनाचे. आश्रमला घालायला गेल्यानंतर त्या दिवशी मी तू करत मग मला ती बोलली की ताई हे सूट होते आणि हे मंगळसूत्र खूप सुंदर दिसतंय असं. ह्याला काय बोलतात, 5 पीस 7 पीस असं काहीतरी बोलतात. जवळून दाखव, हे खूप सुंदर आहे. तिच्याकडे दागिने खूप सुंदर असतात, पार्लरचं करते. तुम्हाला तिच्याकडे रेडी व्हायचं असेल तर माझा इंस्टाग्राम पेज तुम्ही पाहू शकता, त्याच्यात तिचे बरेचसे व्हिडिओ असतात, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि सगळ्या बेसिक गोष्टी धरून मेन लग्नाच्या सगळ्या तयारीत अशा कार्यक्रमासाठी ती तयार असते. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नॉर्मल केस हे केलेत आणि साधं रेडीमेड हे आणि नकली गजरा, असं सगळी माझी तयारी झालेली आहे. ओव्हरऑल मी थोडंसं तुम्हाला चालून दाखवते. आता काष्टा मला नाही माहिती कसं दिसायला लागलाय, असा पदर हे ते. इवन मी बसून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे काहीही ह्याच्यामध्ये हे नसतं. आता पूर्ण खालधरून वरपर्यंत कॅमेरा फिरवेल माझी मुलगी, मी सांगितलंय तिला. Thank you बाळा, तिचं 12वीचा अभ्यास आहे तरीही ती माझ्यासाठी वेळ काढते थोडंफार. लक्ष इकडं आहे. हां, तर हे असं. आणि हे ओव्हरऑल दाखव असे मागून गजरा बिजरा तूच उठत कानातले ते, म्हणजे जसं जे काही केलंय साधं सिंपल मी तुम्हाला दाखवत आहे. घरीच तयारी केली, मी काय पार्लरला जात नाही हे तुम्हालाही माहिती आहे. आणि जे थोडंसं स्किनवरती माझा प्रॉब्लेम आहे हे सुद्धा माहिती आहे. थोडंसं लांबून घे, असं बसल्यानंतर कशी दिसते म्हणजे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कसं हे करू शकतो आपण तयारी. थोडेसे पोजेस घेते, फोटो काढणार आहे. मी व्यवस्थित शूटिंग घेतलं आणि एकटीचं हे काम नसतं, कॅमेराच्या मागे खूप जण असतात. कधी कधी माझा खूप गोंधळ उडतो, खूप इच्छा असते पण जमत नाही. कॅमेरा कुठं ठेवणं, कसं ॲडजस्ट करणं ते शक्यच होत नाही. आणि हे अगर साडी दाखवायचं असेल तर दुसरे कोणीतरी लागतातच. आणि हा जो ब्लाऊज आहे, ब्लाऊजबद्दल थोडंसं सांगते. असं प्लेटेड हे केलेलं आहे. असे बऱ्याच कलरचे मी ब्लाउजेस शिवून ठेवलेत. रेड आहे, हा पर्पल आहे, ग्रीन आहे, कुठल्याही साडीवरती मॅच होतं आहे. आणि ब्लॉक प्रिंट आहे ना, तसं ह्याच्यामध्ये हे आहे पूर्ण ओव्हरऑल असं आहे. आणि ह्याचा गळा तुम्हाला दिसेल असं आहे आणि त्याला लटकन लावलेले आहे. तर अशा प्रकारचे ब्लाऊज अगर रेडी करून ठेवले तर नऊवारीवरती मला खूप बरं पडतं. ॲक्च्युली ह्या काटाचं सुद्धा ब्लाऊज आहे, पण आता ते शोधताना मला भेटतच नव्हतं, कारण अचानक त्यांचं म्हणजे खूप रिक्वेस्ट करत होते, मी नाही बोलले होते, कारण कामामुळे जमत नाही. आणि असंच फक्त वेअर करून साडी दाखवू शकत नाही, पूर्ण तयारी करावं लागतं, दागिने घालावं लागतात, मेकअप, मग ते जुळून यावं लागतं, त्याला एखादा तास वेळ लागतो आधी. मग तेवढा तास आणि परत शूट करणं, एडिट करणं तुम्हाला 2-3 तास तरी पाहिजे, नाहीतर जमत नाही. मला वाटतं ह्या लाईटमुळं माझ्या चेहऱ्यावरती लाईट येते. मी थांबा बंद करते, मग बघते कसं वाटतंय. हां, थोडासा तो येतोय. माझ्याकडे रिंग लाईट घ्यायचा आहे पण मला काय ते जमत नाही, मी असं शूट करते. तर ह्या ज्या साड्या मी शिवते ज्या सगळ्या रेंटने असतात ते आम्ही कोणी ना कोणी वेअर करतो. शक्यतो मला ते रिक्वेस्ट करतात, म्हणजे सगळ्याच साड्या नाही पण त्या ह्याच्यामध्ये सणवार आले तर मला वाटतं खूप दिवस झालं मी नऊवारीचं शूट केलेलंच नाही. बऱ्याचदा त्यांचं हे झालं होतं, म्हणजे विचारण्यात आलं होतं, तर मी त्यांना नाहीच म्हणायची, मला तयारी करायला जमतच नाही. आणि मॉडेल ज्या करतात त्या खूप सुंदर आणि खूप छान दिसतात, त्या खूप असं परफेक्ट असं त्यांचं सगळं मेकअप असतं, लुक असतं. मला जमत नाही. ते बोलतात नाही तुमचंही खूप छान असतं. मी असं त्यांना सांगते की जमत नाही, तर ते बोलतात नाही तुम्हीही करता ते खूप छान असतं. म्हणजे ज्या घरी राहतात किंवा ज्या पार्लरला ते जमत नाही ते तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतरच मग ते हा बोलतात. तर असं सगळं त्यांचं सांगणं असतं. पण मला खूप छान वाटतं की मला हे म्हणजे स्टूल घेऊन बोलते, तिथून खूप लांब वाटायला लागलं, स्टूलवर बसते. हां, खूप छान वाटतं. कारण मी लहानपणी पाहायची की ब्राह्मणी साडी ही फक्त नऊवारी ही साडी, काष्टा साडी हे ब्राह्मण जे आहेत गावी तेच घालायचं. आणि गावात एकच घर होतं आईकडे, आणि मामाच्या गावामध्ये ते मला वाटतं एक 5-6 घरं होते ब्राह्मणाचे. तर त्यातले बऱ्याच आमचे मित्रमैत्रिणी आहेत आत्तासुद्धा संपर्कात. तर त्या प्रॉपर नऊवारी घालायचे दिवसभर आणि खूप छान वाटायचं, असं सजून राहायचं पूर्ण दिवस. आणि आपणाला काही जमत नाही असं कधी कधी वाटतं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर, कसं ते करत असतील, कसं त्यांना मॅनेज होत असेल आणि आपण किती प्रकारे कंटाळा करतो असं वाटतं. पण एक एकदा असंही वाटतं की जॉईंट फॅमिली असते, जावा असतात, सासू असते, नणंदबाई असतात, शेजारी पाजारी असतात, परत कामाला बायका असतात, तर सगळे मदतीला असतात. त्यामुळे त्या गोष्टी मला वाटतं जमायच्या. आणि तेव्हा ते रीतच अशी होती की करायचं कंपल्सरी. जेव्हा कंपल्सरी करायचं म्हणलं की आपण करतोच, नाहीतर नाही. रोजचे आपण ड्रेस घालतो ना, आता काहीतरी पूजा बिजा असेल तर आपण ही तयारी करतो, दिवसभर त्या साडीत राहतोच की, असं नाही की जमतच नाही. पण ते खूप असं एक काय बोलतात, आपली एक जी परंपरा आहे ती कुठंतरी आपण विसरत चाललो आहे. आपण वेस्टर्न साईडला जास्त झुकता माप आहे असं वाटायला लागलं आहे. कारण आपल्या घरात करण्याचे आत्ता जेवढं बाहेर खाणंमध्ये चालू होतं, आता सगळ्यांचं डाएटवाले किंवा डॉक्टर सांगतात की घरी तुम्ही साधं वरण भात केलं तरी चालेल, साधं तुम्ही 2-3 दिवसाच्या भाज्या तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते गरम करून खाल्लं तरी चालेल असतं आत्ता असं पण सांगण्यात येतं. काही चटण्या, लोणच्याचे प्रकार असं तुम्ही वरण भात लावला आणि चटणीसोबत जेवलं तरी ते चांगलं आहे. बाहेरचं खाऊ नका, बाहेरचं जे काही असतं घरगुती आहे का ते प्रयत्न करा.
कारण खूप प्रमाणात केलं की तेल किंवा स्वच्छता, क्वालिटी हे खूप हे असतं. आणि मेन जेवणामध्ये बोलतात ना, आपली माया, त्यात बनवताना आपले विचार हे त्याच्यात येतात आणि आपण जेवल्यानंतर ते होतं. कारण आजी म्हणायची की जेवताना हे स्वयंपाक करताना चिडचिड आणि हे असं असेल तर करायचं नाही, तर तो सगळ्यांनाच त्रास होतो. आणि हे मी बऱ्याचदा बघितलं, हे खरं असतं. म्हणजे आपल्या जुन्या परंपरा ज्या आहेत त्याबद्दल मी बोलत आहे. प्रचंड जोरदार पाऊस यायला लागले ह्यावेळेस, गणपती, हरतालिका, सगळं गौरी पावसात आहे असं वाटायला लागले. तर अशा पद्धतीने ज्या काही आपल्या गोष्टी आहेत, आपल्या परंपरा आहेत, आपण जपलं की ते खूप छान वाटतं आणि सगळ्यांना जमतं. फक्त आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण प्रयत्न करत नाही, मग नंतर आपणाला वाटतं की आपणाला जमत नाही. मलाही खूपदा असं वाटतं की यार किती लहानपणी पाहायचो, किती ते सणवारं, किती घरामध्ये पहाटे उठणं, सगळं सडा, रांगोळी, शेणाचा सडा, ते सगळं, ते सगळ्या गोष्टी मिस करतो. पण जे जमते ते तर करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. तर त्याच्यामध्ये कुठंतरी एक समाधान असतं. नाही केले की एक हुरहुर लागते की केलं नाही, केलं नाही, केलं नाही असं म्हणून. मला जितकं जमतं तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि व्हिडिओमध्ये दाखवण्याचं हेच आहे की मी शिलाईच्या कामासोबत हे सुद्धा सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक करते, म्हणजे मला ते आवडतं आणि केलंच पाहिजे असं मला वाटतं. एक आदरयुक्त भीती असते की घरचे काय बोलतील, कसं आपल्याला जमत नाही का. आता तर स्टेटसवर ते फोटो ठेवतो तर सगळ्यांना ते समजतं की हिने ही पूजा केली, हिने हे नाही केलं. कित्येकदा मला घाईमध्ये नाही जमलं स्टेटसवर तर मला फोन येतो, तू पूजा केली नाहीस? म्हणजे केले ना, बोलतात नाही स्टेटसला फोटो नाही ठेवलं. कधी कधी विसरून जाते, कधी कधी जमत नाही, असं सगळं असतं. तर नऊवारीचं हे सगळं आणि जे मी काम करते म्हणजे शिलाईचं, आणि जे नऊवारीमध्ये मी फेमस आहे किंवा नऊवारीमुळं मला एक नाव मिळालं, ज्या यूट्यूबच्या ह्याच्यामुळं, तुमच्या सगळ्यामुळे, तुमच्या सगळ्या जे यूट्यूबची पूर्ण फॅमिली, माझे घरचे, सासरचे, माहेरचे, मित्र मैत्रिणी सगळ्यांमुळे मी हे करू शकते आणि इथपर्यंत पोहोचले. तर तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत नेहमी असेल आणि असंच मी प्रगती करेन. आणि बाकीही जसं आश्रमाचं कामं करतो आहे किंवा हे करतो त्याच्यासोबत थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी, समाजसेवेचंही गोष्ट, काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, ज्यात प्रयत्न केल्यानंतर यश नक्की येतं. फक्त प्रयत्न करायला पाहिजे. थोडीशी धावपळ होते पण जमतं. जसं मी आश्रमात जाते तिथं गेल्यानंतर एक खूप समाधान मिळतं. दुसरे एक नवीन एक 2-3 सुरुवात करणार आहेत, ते लवकरच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आम्ही प्रयत्न करतोय, कामं चालू झालेत, पण ते सक्सेस होऊ दे, मग त्यानंतरच तुम्हाला मी ते सांगणार आहे की काय करणार आहे. छोटंसंच आहे पण काहीतरी एक प्रयत्न करतोय. एक माझ्या व्यवसायाविषयी आहे आणि दुसरं आहे ते समाजसेवेविषयी असं दोन कार्याचं मी श्री गणेशा चालू केलं आहे करून, पण मला वाटतं एक 3 आठवडे झालेत. आता बघूया ती कधी नावारूपाला येतं, मग त्यानंतर तुम्हाला नक्कीच दिसेल. तर ही साडी कशी वाटली तुम्हाला? रेंटने हवं असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, पण माझ्याकडे जास्त अवेलेबल नसतात. तुमचा फोन आल्यानंतर मग मी त्यांना विचारते ह्या साड्या रेंटने कुठं भेटतील असं जर विचारलं तर मला अलाउड नाही आहे सांगायला. तर ते बोईसरलाही भेटतील, पालघरलाही भेटतील, विरारलाही भेटतील. मी कुणाचे शिवते त्यांच्याशी एक टायप आहे माझं की नाव नाही घ्यायचं. तर मी म्हणते माझं मला काम मिळतं ना, बस झालं. कधीतरी ते स्वतःहून बोलतील तेव्हा सांगू, कारण तो त्यांचा काय हे आहे माहिती नाही. किंवा आमचं हे असतं शिलाईचं बल्कमध्ये असतं, त्याची शिलाई थोडीफार कमी असते आणि सिंगल असतं तर त्याची शिलाई थोडी जास्त असते. तर हे कुठंतरी एक तो फरक असतो. आणि काही गोष्टी आपण आपल्या व्यवसायाशी जेव्हा बांधील असतो तर तेव्हा ते नियम पाळणं गरजेचं असतं. बऱ्याचदा सांगतात, बोलतात की तुम्ही सांगत का नाही, कारण हे आहे. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.